आपल्या सहकाऱ्यांच्याच हस्ते म्हणजे सहकाऱ्यांनी आयोजित केलेल्या या कार्यक्रमात खरं तर दादा आणि बाबा इतका आनंद होतोय की गेले वीस बावीस वर्ष झालं मी यांच्यासोबत काम करतोय आणि हे जे माझे सवंगडी सगळे इथं आहेत ते इतकं भरभरून प्रेम देत आहेत, हे बघून खरंच आज ऊर भरून आला की एका सर्वसामान्य पत्रकाराला म्हणजे माझी जर तुम्हाला पार्श्वभूमी माहीतच आहे की माझ्या पाठीमागं कुठलीही कौटुंबिक पार्श्वभूमी राजकीय अशी नाही. साधारणतः वीस पंचवीस वर्षापूर्वी मी या पत्रकारिता क्षेत्रामध्ये क्षेत्रामध्ये आलो. त्यापूर्वी बापूजी साळुंके कॉलेजमध्ये असताना आज इथं पाटील सर आहेत, शशिकांत पाटील सर आहेत, त्यांनी मला बघितलं की आम्ही विद्यार्थी दशेपासूनच जरा चळवळी असल्यामुळं वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीमध्ये सहभागी असायचो आणि त्यावेळी दोन हजार दोन साली मला विद्यार्थी परिषदेवर निवडून येण्याची संधी आली आणि मी त्या महाविद्यालयाचा युवार झालो. त्यावेळी देखील मला पाटील साहेबांचं मार्गदर्शन सतत लाभत राहायचं आणि ते काम करत करत त्या महाविद्यालयाशी अजून इतका ऋणानुबंध जमलेला आहे की आज आम्ही सुक्रे सरांच्या माध्यमातून तिथं माझे विद्यार्थी संघ ते देखील तिथं विद्यापीठ प्रतिनिधी होते. तिथं आता आत्ताच त्यांच्या मनोगत व्यक्त केले ते आमचे बालिश थोरात, ते देखील तिथं विद्यापीठ प्रतिनिधी म्हणून होते आणि तिथं आम्ही सगळेच एकत्र येऊन पुन्हा त्या महाविद्यालयात पुन्हा आम्ही महाविद्यालयीन जीवन बाबा आणि दादा तिथं जगायला लागलो. तिथं वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी राबवणं, सुक्रे सरांच्या मार्गदर्शनाखाली काम करत राहणं, त्यात आनंद वाटायचा. आणि हे करत असताना आज या आपल्या ह्या कार्यक्रमाचं असं भव्य दिव्य असं आयोजन केलं आहे, ज्यांनी हे एवढा मोठा उद्योग समूह उभा केला आहे ते आमचे संभाजी बाबा हे सातत्यानं मला सांगत राहायचे की नितीनराव तुम्ही काम करता, समाजात असता, तुम्ही जरा वेगवेगळ्या पद्धतीनं लोकांशी अटॅचमेंट राहत चला. आणि त्यांचं वेळोवेळी जे मार्गदर्शन लाभत होतं तेवढंच फक्त मी घेत होतो आणि त्या त्या सम हे काम करत राहणं एवढंच एक असायचं. आणि हे काम करत करत मी कधी ग्रामपंचायतीपर्यंत पोहोचलो आणि ग्रामपंचायतीमधून मला दादानी, बाबांनी आणि आमचे साहेब देखील होते, बाकी सर्व नेते मंडळी होती, त्यांनी मला बाजार समितीवर संधी दिली आणि तुमच्या सगळ्यांच्या प्रयत्नातनं त्यावेळी मला आपल्या कराड तालुक्यातील सगळ्या पत्रकारांनी जे मदत केली, जे सहकार्य केलं ते अगदी वाखण्याजोगं होतं. कारण एवढा प्रचंड मोठा मतदारसंघ होता कराड तालुक्यातील, कराड दक्षिण, कराड उत्तर या मतदारसंघातील दोनशे एक गावं आणि त्या दोनशे एक गावामध्ये आपण जे गेले वीस वर्ष झालं काम करत होतो त्या माध्यमातून तुमचे आमचे जे ऋणानुबंध जमले होते ते प्रत्येक विभागवर आपल्याला ते उपयोगी पडत होते. मग उंडाळे विभागातील उंडाळे विभागातील आपले पत्रकार मित्र असतील, कालवडी विभागातील आपले पत्रकार मित्र असतील, कराडमधील आपल्या मसूर विभागातील इथं माने सर आहेत, या सगळ्या मंडळींनी इकडं आमचे आता गाय गायकवाड सर आले, ते शेनोली भागातले, म्हणजे पिसाळ साहेब आहेत, कारवार त्यांनी सगळं बघितलं. कराडमधल्या कराड ग्राम तालुक्यातल्या जेवढ्या ग्रामपंचायती होत्या आणि त्या त्या संबंधातले जे जे आपल्या तुमच्या संबंधात येणारे ग्रामपंचायत सदस्य होते किंवा जे राजकीय प्रतिनिधी असायचे, नेते असायचे, त्यांच्या माध्यमातून तुम्ही माझा विजय सोपा करत गेला. इथं आमचा.
आज इथं खरं तर अनेक पत्रकार बंधू दादा बोलले आणि आपण ऐकत होतो, म्हणजे रोल रिव्हर्सल झालं. नेहमी आपण बोलत असतो आणि ते ऐकत असतात आणि फक्त ऐकतच असतात. उदंडांचे उदंड ऐकावे, परी ते तपासून पाहावे अंतर्यामी, खरे खोटे निवडावे अंतर्यामी, याप्रमाणे समर्थ म्हणतात तसं ऐकणार, प्रत्येक गोष्टीला मान डोलवणार, मात्र स्वतःच्या मनाला जे खरं वाटणार तेच छापणार. अशा भूमिकेत पत्रकार असतात. आपण बोलत असतो, आपण सुक्रे साहेब समोरही नाही, तुमचं काम असं साईडला आहे, एका बाजूला असतं आणि तिथं कुणाला दुसऱ्याला एंट्री नसते. कायम तुम्ही ऐकून घेत असता. आज आम्ही तुमचं ऐकायला आलोय, परंतु पाहुणे म्हणून बोलवलं त्यामुळं आमचं थोडंसं ऐकून घेतलंच पाहिजे. समर्थ रामदास स्वामी म्हणतात ऐकण्याचे फार फायदे आहेत. कारण आजचं आजकालचं राजकारणात किंवा बाकी ज्याला आपण पब्लिक लाईफ म्हणतो त्याच्यामध्ये अडचण हीच झालेली आहे, कोण कोणाचं ऐकूनच घेत नाही. संध्याकाळी आठ नंतर टीव्ही लावला किंवा नऊ नंतर टीव्ही लावला आणि त्या चॅनलवर डिबेट असल्या की ती डिबेट आहे का आरडाओरडीची स्पर्धा आहे हे समजून येत नाही. म्हणजे ऐकण्यापेक्षा जास्त त्यामधल्या अँकरचा म्यूट करण्यातच वेळ जातो. मतमतांचा गलबला कोणी पुसेना कोणाला, जो ज्या मती सापडला तयासी त्याची थोर. मी म्हणतो तेच खरं, मी म्हणतो तेच खरं, एकमेकाचं ऐकून घ्यायचं, ओरडून ओरडून दुसऱ्याचा आवाज दाबायचा. हे जे चालू आहे त्यामध्ये समर्थ रामदास सांगतात की ऐकून घेणं गरजेचं आहे. श्रवणे प्रबोध वाढे, श्रवणे प्रज्ञा चढे, श्रवणे विषयांचे ओढे तुटोनी पडती. ऐकून घेतल्याने आपलं ज्ञान वाढतं, ऐकून घेतल्याने आपली प्रतिभा वाढते, ऐकून घेतल्याने विषयांचे ओढे जे फार झालेले आहेत, म्हणजे गिडे आणि वडे, गुंतागुंत, गाठी, विषयांबद्दलचे गैरसमज जे प्रचंड मोठ्या प्रमाणात पसरलेले आहेत, पसरवले गेलेले आहेत, ते एकमेकात ऐकून घेतल्याने तुटून बाजूला पडतात. त्यामुळे ऐकून घेणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि विशेषतः आपण कराड तालुक्यातले पत्रकार आहोत. कराड तालुका नाही, महाराष्ट्राचा अख्खा ज्यांना आदर्श मानतो आणि आमचा सन्मान तुम्ही इथं सर्वात मोठा जो केला तो आम्हाला दोघांनाही पन्नाशीत असलेल्या व्यक्तींना तुम्ही यशवंत विचारांचे पाईक आहेत हे म्हणला आमचा सर्वात मोठा सन्मान.
का सन्मान आहे? आणि तेच स्वर्गीय चव्हाण साहेब सांगायचे, माझं ते खरं म्हणण्यापेक्षा खरं ते माझं म्हणाल ते स्वीकारा, नाही तर माझं तेच खरं हे जे आजकाल झालेलं आहे त्याच्यापेक्षा खरं जे आहे ते माझं आणि ते स्वीकारतो. अशी कराडकरांची परंपरा असली पाहिजे, कारण चव्हाण साहेबांनी दिलेली ती संस्कृती आहे. आणि त्यामुळं नितीनराव, तुमचा आज एका राजकीय पदावर आपण विराजमान झालात, त्याबद्दल आपलं अभिनंदन होतंय. मी माझ्यातर्फे, माझ्या कुटुंबियांतर्फे आपलं हार्दिक अभिनंदन करतोच. आणि दादांच्या दूरदृष्टीमुळे आणि दादांनी, स्वर्गीय काकांनी जे सांगितलं होतं, सुचवलं होतं, ते लक्षात ठेवून त्या सूचनेचं पालन करून आपल्याला ही संधी दिली. ही फक्त आपल्याला संधी दिलेली नाही, जे खरे यशवंत विचारांचे पाईक होते त्या आदरणीय कैलासवासी काकांची परंपरा आणि शब्द सामान्य कार्यकर्त्याला सत्तेच्या ठिकाणी पोचवणारा कोणी जर या सातारा जिल्ह्यात नेता असेल तर ते कैलासवासी काका होते. आणि त्यांची परंपरा त्यांच्या लेखाने नाही चालवायची, तुम्ही चालवायची. आणि ती दादा आपण चालवली. आपलं खूप.